नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पाहणी करत असताना ट्रकसह रस्ता खचला आणि सगळे थोडक्यात बचावले. अभियंता साहेब यांच्या संपूर्ण टीमसह रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाची पाहणी करण्यासाठी आले होते. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. पण त्याच दरम्यान असे काही घडले की त्यांच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांना जीव वाचवण्यासाठी पळून जावे लागले. हो, ही घटना बीडमधील वडवणी तालुक्याजवळ घडली, जिथे खडकी गावात रस्त्याच्या नूतनीकरणाचं काम सुरू आहे. अचानक रस्त्यावरून जाणारा एक ट्रक उलटला आणि रस्ता खचला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील खडकी गावात रस्त्याचं काम सुरू आहे. या बांधकाम पहा कामाची पाहणी करण्यासाठी आलेल्या अभियंता आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांसमोरच एक ट्रक कोसळला. या अपघातात अभियंता आणि तपासणी करणारे लोक थोडक्यात बचावले. या रस्त्याबाबत काही दिवसांपूर्वी विद्यार्थ्यांनी थेट मुख्यमंत्र्यांच्या ग्रामीण रस्ते विभागाच्या कार्यालयात जाऊन मागणी केली होती की पुलाच्या कामामुळे त्यांना ये जा करण्यात अडचण येत आहे, त्यामुळे त्यांना पर्यायी मार्ग उपलब्ध करून द्यावा. विद्यार्थ्यांच्या मागणीनंतर अभियंता त्यांच्या टीमसह रस्ता दुरुस्तीच्या जागेची पाहणी करण्यासाठी पोहोचले. यानंतर अभियंता त्यांच्या टीमसह घटनास्थळी तपासणीसाठी पोहोचले. संपूर्ण पथक घटनास्थळाची पाहणी करत असतानाच एक ट्रक तिथून जाऊ लागला. तपासणीच्या ठिकाणी एक कल्व्हर्ट देखील बांधले जात होते. दरम्यान अभियंता यांच्या टीमसह ज्या ठिकाणी तपासणी करत होते त्या ठिकाणी ट्रक पोहोचताच तो अचानक रस्त्यासह बुडू लागला. काही वेळातच ट्रक रस्त्यासोबतच बुडाला आणि उलटला. ट्रक रस्त्याच्या कडेला बुडताना पाहून घटनास्थळी गोंधळ उडाला आणि तिथे उपस्थित असलेले अभियंते आणि इतर कर्मचारी जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे धावू लागले. काही लोकांनी जवळच्या पाण्याने भरलेल्या खड्ड्यात उड्या मारल्या. प्रत्येक जण आपला जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे धावू लागला. या संपूर्ण घटनेचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये ट्रक पडताच अभियंता आणि त्यांच्या टीमचे सदस्य इकडे तिकडे धावताना दिसत आहेत. सध्या या घटनेची परिसरात बरीच चर्चा होत आहे आणि हा व्हिडिओही वेगानं व्हायरल होत आहे.